नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. इस्लापूरमध्ये काल महायुतीकडून शिवसेना गट यांच्याकडून श्री अशोक सूर्यवंशी साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रचार रॅली काढून साई मंगल कार्यालय इथं सभा घेण्यात आली. त्यानंतर सभा घेतल्याच्या नंतर त्या कार्यकर्त्यांना जेवण्यासाठी साने गुरुजी महाविद्यालय इथं मटन, चिकन, भात आणि हे खाण्यासाठी त्यांना ही व्यवस्था करण्यात. काही कार्यकर्त्यांना जेवण मिळाले नाही व काही बाहेरचे कार्यकर्ते आल्यामुळं या जेवणाचे नासाडी झाली, असे ओबीसीचे नेते यांनी आपले विचार व्यक्त करून जे प्रत्यक्षात जे कृती आहे हे दाखवून देण्याचं कार्य इथे केलेले आहे. आणि ज्या लोकांचं भाडं आहे ऑटोचं किंवा इतर ज्या समस्या आल्या ते समोरप्रमाणे मांडण्यात आले. आणि या सभेचं नमस्कार काका, हा जो इथं कार्यक्रम कशासाठी झाला होता इथं जेवणाचा?
नमस्कार. हा कार्यक्रम बाबूराव कोहळीकर शिवसेनेचा उमेदवार आहे ना लोकसभेचा, त्याच्यासाठी मतदानाचा उद्या मतदान असल्यामुळं मतदान धनुष्यबाणाला धनुष्यबाणाला टाका म्हणून सांगितले होते.
हां. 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 हं. हां हां
त्याच्यासाठी आता कार्यकर्ते जे आलेत बाहेरून त्यांना जेवणासाठी व्यवस्था केली.
हां, जेवणासाठी काय व्यवस्था केली दाखवा बरं सर.
जेवणासाठी चिकन केलं, मटन केलं, भात केलता.
हां, हेच आहे का? थोडं खाली वाका.
हां, आता हे कसं झालं, आता हे जे बाहेरून जे व्यतिरिक्त लोक आलेत इतर पक्षाचे, त्यांनी असा धिंगाणा करून सर्व बदनामी करण्याचा कट रचला.
हां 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 हं.
तर याच्यासाठी हे कसं व्हायला, तर जे पक्षाचे सच्चे कार्यकर्ते आहेत ते उपाशी राहिले आणि हे बगर पक्षवाले येऊन सुद्धा एवढा धिंगाणा करून गेलेत.
हां हं.
कोणाला बाबाला सांगलं तर ऐकणार, मटणाच्या बकेटच्या बकेट घेऊन गेलेत ऑटोत टाकून, परत पुन्हा आणखी मटणं काही काही फेकून दिलेत.
हां हां हां
अशी एवढी दशा आहे बघा. हे इकडे किती खाणं आहे त्याचं बघा तुम्ही.
हं,
आता याच्यासाठी हे लोक जे आता बोलायलेत फुकट बदनाम करायलेत आणि प्रत्येकाला प्रत्येक व्यवस्था दिलेली आहे.
हं. बरं. हं. हं.
आता हे दिल्याच्या नंतर सुद्धा लोक आता वरडायलेत कसे, तुम्हीच आता ऐकायले बघायलेत ना.
हा हो ना, हो ना.
हा, आता हे बघा तुम्ही, शिल्लक ठेवण्याची पद्धत होय का?
हा
एवढ्या गोष्टी त्यांनी बघा तुम्ही.
नाही नाही, काही लोक असे मला समस्या दिसून आल्या. काही लोकाला जे कुपन दिले होते समजा, काही लोकाला कुपन भेटले नाही, ते कुपन कशा संदर्भात होते जरा?
हा, ते कुपन काहीच नव्हतं, ते गाड्याचे कुपन द्यायलो आम्ही.
हां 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 हां
जे भाड्याकडे आहेत ना गाड्या ऑटो आणलेले, त्या ऑटोच्या भाड्याचे कुपन आहे हे.
बरं. हां हां
बाकी आता लोक काय करायले तर आता अफवा काही फैलवायलेत, त्या अफवेचे काही आपणाला बळी जाता येत नाही आणि अफवा कोणती खरी नाही,
हां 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 बरं बरं बरं.
कारण मी सर्वस्वी जबाबदार आहो.
हां हां बरं.
भाजपाला ओबीसी मोर्चावर जिल्हा चिटणीस म्हणून काम करतो.
हे जे हे जे जे धिंगाणा झाला समजा, आणि काही लोकांचं जी अशी प्रतिक्रिया, आम्हाला जेवण नाही भेटलं, अर्धवट आम्ही जेवण केलो आणि काही जण उपाशी बी गेले, याच्या या लोकांबद्दल काय हे साहेबांनाच
ते जे लोक राहिलेत ना त्या लोकांना आम्ही आता जेवण देणार आहोत, त्याच्याबद्दल वाद नाही.
हां हां हां
त्या जे लोकांची व्यवस्था आम्ही केलेली आहे, ते थोड्या वेळात होऊन जाईल, होणार.
बरं, थोड्या वेळात होणार आहे. म्हणजे जे उपाशी आहेत समजा त्यांनी इथंच थांबणार, तुम्ही व्यवस्था करणार.
हा करणार.
हेच मटण बकरं वगैरे.
आता हे इतर लोक जर आले नसते तर आमची ही व्यवस्था पुरली असती, पण इतर पक्षाचे लोक येऊन
हां बरं बरं.
आगावचे लोक
हां
यांनी नासधूस केली.
येऊन
हो
आणि जे कुपनच्या बाबतीत तुम्हाला माहिती देतात, हे कुपन फक्त गाड्याचे आहेत, बाकी काही नाहीत.
हो हां.
हा,
आणि हे लोक काय म्हणाले की आम्ही पत्रकार होते इथं, आम्ही विचारपूस करायला होते, पत्रकार साहेब तुम्ही आम्हाला ऑटोचं भाडं द्या, आमचे माणसं इतके आले.
नाही नाही, भाडं बिडं काय सांगितलं नाही.
सगळ्याचे एकाचाही एक रुपया
हां
हो दादा, भाडा भाडा कोणाला दिलं नाही.
शिल्लक राहत नाही. नाही देणार आहोत, नाही नाही देणार आहोत आपण.
ज्याचे सत स्वतः घेऊन आणले सर्वांना, स्वतः घेऊन आणले.
मग काही लोक आम्हाला म्हणले की यमदलाड तुम्ही भाडं द्या, तुम्ही भाडं द्या,
हा, नाही नाही, स्वतः घेऊन
नाही नाही नाही,
आम्ही हां
स्वतः स्वतः घेऊन आले,
ते सगळं चूक आहे,
सर्व देऊन आले.
स्वतः स्वतः घेऊन आले.
सर्व चूक आहे.
बरं बरं. आता जे नवीन येणार आहे जेवायला त्याच्यासाठी हेच तिकट.
नाही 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 नाही, नवीन स्वयंपाक चालू आहे.
हां हां बरोबर बरोबर,
हा, हेच स्वयंपाक म्हणून नाही, नवीन स्वयंपाक बनवण्यात येईल त्यांच्यासाठी,
वरण भात
ठीक आहे.
चालू आहे, सगळ्या सोय होणार आहे, काही काळजी नाही.
असा काही विषय नाही.
काय समस्या?
हे ऑटोचं भाडं अजून भेटलं नाही.
कोण ऑटो कुठं आणला ऑटो तो?
येता आणलो शिवसेना पार्टीमध्ये.
इथं कुठं आणला? हा कुठं, कोण्या पार्टीमध्ये?
हां, शिवसेना पार्टी आपल्या शिवसेना पार्टीमध्ये आम्ही आलेल्या सांगीमधून.
हा हा.
तुम्ही अजून रुपया देणार झाले.
कशासाठी रिको रुपया द्यायचा?
ऑटो भाड्याचं देता की नाही?
का कार्यक्रम कुठे करायला आला तू ऑटो?
साईबाबा मंदिरापाशी
काय साई साईबाबा मंदिरात होतं काय? साईबाबा मंदिरात काय होतं?
कार्यक्रम होता शिवसेना पार्टीचा.
काचा कार्यक्रम होता? काय होता का शिवसेना पार्टीचा कार्यक्रम?
हां, आपले नाव आहे ना मला हां, सूर्यवंशी पाटलाचा.
गट म्हणा गट.
हा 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 हा
सूर्यवंशी पाटलाकडून मी वीस माणसं आणलेल्या ऑटोत.
हम्म ऑटोत आणला.
हां, सांगून.
कुठून आणला? सांगलीहून आणला. हा हा
हां, अजून भाडं मला दिलं नाही. नंबर तर घेतले एम एस सव्वीस झिरो तीन.
हा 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 ते माणसं कुठं आता ते सांगवीचे?
तेव्हा येता अर्धे बसून अर्धे चालले ते झाका थांबणं.
मग आता इथं कसं काय आलाय बा?
आवाज
इथं इथं साने गुरुजी इथं कसं काय आलं कॉलेजला?
येता जेवासाठी आले. आता त्या हां,
काय जेवला सर? काय जेवला?
चिकन खाल्ले.
काचं चिकन खाल्ला?
चिकन काचा खाल्लं म्हणलं तर आता कोंबड्याचं
कोंबड्याचं खाल्ला. आणि काय दुसरं काय होतं? भाकर होतं, भाजी होते, काय होते?
भात होतं, चिकन भात खाल्ले, रटाणून खाल्ले.
हा दारू वगैरे काय पिली?
दारू कोणी दिलं नाही आम्हाला, त्याच्याबद्दल आम्हाला बोलत नाही.
हा हा भाडं कोण द्या?
आमचं भाडं पाहिजे बस. हां, भाडं आता तुम्ही द्या.
आम्ही पत्रकार कसं द्या?
मग तुम्ही येता करायला एवढं तर आम्हाला ड्रायव्हरला द्या.
तू तूच तर म्हणाला की आता तूच तर म्हणाला की आम्हाला भाडं मागायला, आम्ही पत्रकार कसं द्या भाडं? तू
मग तुम्ही बोलू शकता ना.
ऑटो कोणा लावला म्हणून.
ऑटो कोण लावला त्याला माग की.
हां,
ऑटो कोण मागला लावला?
नमस्कार.
ऑटो कोण लावला?
पाटील लावला.
हा, मग त्याला जाऊन मागायचा. हा हा.
पत्रकारला धरतो मी उद्या.
देना गेलं तर क्रॉस वोटिंग मार.
हा.
हा काका, काय अडचण आहे, काय नाही ते समस्या सांगा.
नमस्कार साहेब.
हा.
मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून दलित पॅन्थरमध्ये काम करत आलेले आहो.
हा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आता नंतर झाले, आता तालुका संघटक आहो मी.
हा. हा.
नाही नाही, थांब त्याला काय पिल्या.
तालुका संघटक.
हा.
आज आमच्या आठवले गटाचा युती आणि जोगेंद्र कवाडे रिपाईची बी युती झालेली आहे.
हम्म. हा.
पण मी आठवले गटाचा पॅन्थर नेता आहो. बाबासाहेबाच्या नामांतराचा चळवळीचा चिखलीकर.
हा.
पण साहेब आज इथं आलो
हा, इ- इथं कुठं आल्या?
या हे गाव कोण?
इस्लापूर का?
हा, इस्लापूरला आलो.
कशासाठी आल्या?
हे आमचे सूर्यवंशी साहेबाचा काय कार्यक्रम आहे,
हा.
हे आमच्या युती आठवले आणि जोगेंद्र कवाड्याच्या युतीमध्ये आहेतच की धनुष्यबाण, यासाठी आलो.
हम्म. हम्म.
इथं काहीतरी मला मार्गदर्शन होईल आज या संदर्भाने आलो सर.
मग झालं का मार्गदर्शन झालं का?
काहीच मार्गदर्शन झालेलं नाही सर.
जेवण जेवण
जेवण झालं पण ते अपूर्ण जेवण. जेवण करायसाठी बी गेलो तर ते
हा.
ढकलून द्याले सर.
जेवण का जेवण जेवण बी करू देना गेले, ढकलून द्यायला.
झालं जेवण, जेवण झालं, खाना होगा नाही.
काय खाल्ले?
काहीच नाही, ते रस्सा भेटला, भा मटण नाही काय नाही, म्हणे इतकं भात आहे खा,
बोट्या वगैरे काय?
बोटी एकच नाही म्हणून म्हणाले.
पो पोट भरलं की नाही?
भरलं, भरो बोल का.
अहो पोट तर आमचा शासनानं पहिलेच भरून दिलेला आहे, आमच्या संविधानानं भरून दिलेला आहे सर.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला या जीवनाची आशा नव्हती, पण आमच्या युतीमुळं आम्ही इथपर्यंत आलो.
हा. हम्म. हम्म.
सूर्यवंशी पाटला, सूर्यवंशी
ए ए थांब
हो पाटील, बंद करा, बंद करा, हो फोन बंद करा.
पाटला. अरे थांबा बे,
हम्म.
मोदी सरकारनं
क्या बे,
ए, तुम्ही येत आले
पिऊन आहे, चलो ना.
चल.
मैं बोलू ना, मोदी सरकार बोलू ना,
तुम्ही येत आले समाधान आहेत की नाही?
हा.
आम्हाला
हा.
मोदी सरकारनं पुरं द्यावं.
या भारतामध्ये
हो.
तुम्ही त्याने तुम्ही तर हुशार आहात जरा.
मोदी सरकारनं,
सर्वात प्रथम,
थांबा. हो.
मोदी सरकार का बोलू ना,
हम्म.
अरे तुम मेरे को बोलने देते का तुम बोलते?
बोलू ना.
तुम्ही बोला फिर तुम.
चलो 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 तुम्ही चलो जा.
चलो नाही आता जा. मला अरे या भारतामध्ये या दहा दहा वर्षामध्ये या दहा वर्षामध्ये मोदी सरकार आली, ध्यान दे, मोदी सरकार आली, मोदी सरकारापासून जास्त फार नाही तर फार कमी, फार कमी का भेटलं नसेल?
चलो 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 जी. ये लो चमक चमक चलो. गाडी जा रही का ते?
पाच किलो राशन तर मोदी सरकार तर आहेच, पण राशन दुकानदार पाच माणसामध्ये पंचवीस किलो भेटायचं वीस किलो देते.
एक मिनिट साहेब, तुम्ही इथं आलेत,
हा?
हा
हा कार्यक्रम बघितला, तिथला कार्यक्रम बघितला, इथला कार्यक्रम, तुम्ही समाधानी आहात की नाही
ते सांगा पहिलं.
मी या कार्यक्रमाला आलो, मला समाधानपूर्वक भेटलेलं नाही.
हम्म. हम्म.
काय समाधान नाही झालं तुमचं?
मला समाधानकारक झालं आणि दोन शब्दात बोलतो साहेब,
हा.
हम्म, आता बोल.
अखंड बाळासाहेब ठाकरेची बाळासाहेब ठाकरेची छाती होती ती उद्धव ठाकरेची डाऊ छाती डावी आहे, ते पुरू शकत नाही. आणि मर्द मराठ्यानं एकोणपन्नास लोक घेऊन गेले आणि धनुष्यबाण हातात घेतले, एवढं म्हणायचं मला.
तुम्ही पण तुम्ही आता समाधानी आहात की नाही? जेवण प- समाधानकारक झालं की नाही?
मला एवढं समाधान, हे जेवणाचा समाधान नको सर, आमच्याच घरी जेवण भेटत नाही का आम्हाला?
भाषण पण इथं जेवले की नाही?
मी या जेवणासाठी आलेलं नाही, मी कार्यक्रमासाठी आलेलो.
कार्यक्रम आवडला?
आवडला.
मला एवढं आवडलंच आहे. मी रिपब्लिकन पार्टीनं आणि जोगेंद्र कवाड्यानं आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आदेश दिलेला आहे की धनुष्यबाणासोबत राहा.
आम्हाला पाठवलं.
आणि माझा एकच मत आहे, माझा एकच मत आहे,
नाही.
मामा बोला बोला.
माझ्यामध्ये कोणी यायचं नाही, माझा एकच मत आहे, हे धनुष्यबाण आमच्या बाळासाहेब ठाकरेंना काढलेला आहे.
ठाकरेंचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा
बस.
हर हर.
बाळासाहेब आणि दुसऱ्याच्या तुमची तुम्ही व्हिडिओ करायले का?
हा.
हा, बाळासाहेब ठाकरेंना म्हणलेला होता, बाळासाहेब ठाकरेंना जे म्हणलेला होता,
ठेवा.
जय शिवाजी. मग
जो
थांबा
महादेव.
अरे बाळासाहेब ठाकरेंना म्हणलेला होता
थांबा थांबा, त्यांना काय
नाही बोलले तर काय बाजूला बोलल्यावर काय मतलब?
की मी शिवाजी महाराजाची प्रतिमेची पूजा केलो, भवानीची पूजा केलो आणि धनुष्य बाण घेऊन उभा टाकलो. ज्यावेळेस माझा कोणी अरे माझा कोणी काँग्रेसचा पर्याय गेले तर मी या शिवसेनेला खतम करणार, मी काँग्रेसमध्ये जाणार नाही.
काय व्हिडिओ करते मला गणेश मित्रा. हो ना. हा बरोबर, एक नंबर यार.
जाणार नाही.
अरे वा, अरे वा.
टाका या व्हिडिओला, टाका आता तुम्ही. लाव आमचे लवडे.
तुम्ही हा राईट आहे, बरोबर आहे.
आपलं नाव?
ग- ग- आणि एन एस एस
टाका तुम्ही. हो साहेब.
अरे मला बोलू.
घेतलं.
आपल्या सर्वांचे परिचयाचे असलेले आणि पक्षाचे शिवसेना पक्षाचे हाडामासाचे कार्यकर्ते असलेले सन्माननीय बालाजीदादा राठोड, माजी पंचायत समिती सदस्य किनवट, आपलं सॉरी हिमायतनगर, यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले थोडक्यात मत मांडावे.
हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार, हदगाव तालुक्याचे आमचे लोकनेते, आता हिंगोलीचे लोकनेते होण्यासाठी पुढे निघालेले बाबुरावजी कदम कोहळीकर साहेबांच्या प्रचारार्थ आज इस्लामपूरमध्ये ज्याच्या नेतृत्वाखाली ही रॅली आयोजित करण्यात आली होती, त्या रॅलीचे प्रमुख नेतृत्व किनवट माहूर भागाचे नेते आदरणीय अशोकराव सूर्यवंशी पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझ्या सोबतीनं या ठिकाणी आलेले माझे ज्येष्ठ बंधू प्रकाशदादा राठोड, दादारावजी टारपे साहेब, शेषरावजी पाटील साहेब, गणपतरावजी राठोड साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जिल्हा परिषदचे सदस्य भगवानरावजी हुडदुके साहेब, माधवरावजी डोखळे साहेब, विष्णुभाऊ राठोड.
शिवसेना गट महायुतीचे कार्यक्रम इस्लापूर येथे साई मंगल कार्यालय इथं मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये श्री अशोक पाटील सूर्यवंशी हे नियोजक करते यांनी या मेळाव्यामध्ये बोधडी सर्कलमधील व इस्लापूर सर्कलमधील वेगवेगळे कार्यकर्ते इथं एकत्रित उपस्थित होते आणि या मेळाव्यामधून आपल्याला बाबूराव पाटील कोहळीकर यांना विजयी कसं करता येईल यामध्ये विचारविमर्श करून आपापले मतं इथे व्यक्त झाले. त्यानंतर हा कार्यक्रम दोन ते ते तीन घंट्यापर्यंत हा कार्यक्रम संपवण्यात आला. त्यानंतर कार्यकर्त्यांना जेवणासाठी हे साने गुरुजी महाविद्यालय येथे आयोजन केले. या जेवणामध्ये बकऱ्याचं मटण, भात, त्यानंतर कोंबड्या हे कापून त्या कार्यकर्त्यांना जेवणाची व्यवस्था केलेली होती. परंतु जेवण करते वेळेस काही लोकांना आपलं जेवण हे उरल्यामुळे जशाला तसंच थोडं जेवलं आणि उरण ठेवलं, त्यामध्येही नासाडी हे दिसून आली आणि त्यानंतर काही कार्यकर्ते हे उपाशी राहिले. त्यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. काही लोकांना ऑटोचे काही लोकांना ऑटोचे भाडे मिळाले नसल्यामुळं त्यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. भाजपच्या प्रवक्त्याने असं म्हटलं की आम्ही कार्यकर्त्यासाठी जेवण व्यवस्था केली होती, परंतु इतरच कार्यकर्ते येऊन हे जेवण करून गेले. त्याच्यामुळं या कार्यक्रमाचं जे नियोजक आहे, कारण इथं आम्ही पाहते वेळेस काही जण बकिटा उचलून नेत होता, काही जण भात एकीकडे उचलून नेत होते. कारण अशा समस्या ने असल्यामुळंच काही लोकांना इथं जेवणाचा अपूर्व पुरवठा झालेला दिसून येतो. कारण या कार्यक्रम म्हटलं की तिथं समस्या कोण्याही कार्यक्रमाला येतच असतात, परंतु तेच जर नियोजन कटिबद्ध जर ठेवलं तर खरोखरच काही गोष्टी येणार नाहीत. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. धन्यवाद.